तर बी त्यांनी स्वतःच्या मुलाला राजकारणामध्ये आणलं आणि सगळ्यांना शिक्षित केलं. हे समाजामध्ये सापडत नाही. व्यवस्था करणे, पिण्याच्या पाणीपासून व्यवस्था करणे आणि मोठे मोठे डॅम बनण्यामध्ये त्यांच्या राजकारणाचा अनुभव आणि त्यांनी राजकारणामध्ये सगळं उपयोग करून सामान्य आखरी माणसाला त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मोठे मोठे डॅम त्यांनीच केले ना. अक्कलपाडा त्या निर्माण त्यांनी केलं, त्यांनी जाणलं आणि आज हजारो शेतकऱ्यांना आणि तिथून धुळ्याला पिण्याचं पाणी बी आणण्यामध्ये ते स्वतः विचार करायचे आणि त्यांनी केलं. असे कितीतरी काम केले. असे कामाची तर त्यांची मोठी तवारीख आहे, कारण ते फार वर्ष मंत्री राहिले आणि ज्या ज्या खात्याचे मंत्री राहिले त्याच्या काही ना काही धुळ्यामध्ये त्यांनी आणून फायदा दिलेला आहे. त्यांनी जे शिकवण दिली त्यालाही आम्ही पुढे घेऊन जातो आहे. त्यांनी हे सगळे पिण्याच्या पाणीपासून तर धरणा करण्याचे, धरण करण्याचे त्यांनी फार धुळ्या डिस्ट्रिक्टमध्ये काम केलं. त्यालाही आम्ही पुढे घेऊन जायला आम्ही बी त्याच विचाराने आम्ही पुढे जातो आहे.